Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्केट यार्ड शाखेत शासकीय सानुग्रह अनुदान मिळणाऱ्या पेन्शनधारकांची खाती आहेत. बँकेच्या शाखेत पेन्शनधारकांना वेळेत रक्कम मिळत नाही. दिवसभर ताटकळत बसावं लागतं. शिवाय येण्या जाण्याचा आणि चहापाण्याचा खर्च वजा झाल्यास उरणाऱ्या पैशातून औषधोपचार आणि उदरनिर्वाहाचा खर्च भागत नाही. त्यामुळं पूर्वीप्रमाणे बँकेच्या कर्मचाऱ्यांनी उचगाव इथं येऊन ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनची रक्कम वितरित करावी अशी मागणी ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली. मागणीचं निवेदन केडीसीसी बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे यांना देण्यात आलं. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. शासनाची विविध प्रकारची पेन्शन मिळणाऱ्या नागरिकांची खाती केडीसीसी बँकेत आहेत, पण बँकेच्या धोरणामुळे पेन्शनधारकांची प्रचंड ओढाताण होतीये. केडीसीसीच्या मार्केट यार्ड शाखेत गांधीनगर, वळिवडे, उचगाव आणि Kolhapur शहरातील काही परिसरातील पेन्शनधारकांची खाती आहेत. corona काळात ग्रामीण भागातील खातेधारकांच्या पेन्शनचे पैसे उचगाव इथं वितरित केले जायचे, पण आता कर्मचारी संख्याबळ अपुरं असल्याचं कारण दिलं जात आहे. त्यामुळं पेन्शनचे पैसे घेण्यासाठी बँकेत यावं लागतं. दिवस दिवसभर पेन्शनधारकांना बसावं लागतं. मिळणाऱ्या पैशातील काही रक्कम रिक्षा किंवा इतर प्रवासासाठी आणि चहा पाण्यासाठी खर्च होते. उरलेल्या रकमेतून ज्येष्ठ नागरिकांचा औषधोपचाराचा आणि उदरनिर्वाहाचा खर्च भागत नाही. त्यामुळं उचगाव इथं पेन्शन वितरणाचं काम पुन्हा सुरू करावं, अन्यथा जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी जिल्हा प्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, तालुका प्रमुख राजू यादव, पोपट दांगट, शरद माळी, सागर पाटील, अजित चव्हाण, अजित कांबळे, रामराव पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.